समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
जात, धर्म, अंधश्रद्धा, निरक्षरता, रूढी, परंपरा, उच्च नीचता, दारिद्र्य व अज्ञानाच्या अंधकारात गुलामगिरीचे अमानुष जीवन जगणाऱ्या बहुजन समाजाला शोषणमुक्तीसाठी महात्मा ज्योतिराव फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षण आणि संघर्षाचे शस्त्र दिले, असे प्रतिपादन व्ही वाय पाटील यांनी केले. ते नागराळे येथे ग्रामविकास वाचनालय, व्ही वाय आबा समाज प्रबोधन अकॅडमी व समाजवादी प्रबोधिनी आयोजित महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याची वर्तमानकालीन प्रस्तुता या विषयावरील खुल्या चर्चासत्रात बोलत होते. यावेळी पुढे बोलताना व्ही वाय पाटील म्हणाले की महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले या दाम्पत्याने शिक्षण हे सर्व सुधारणांचे मूळ आहे या धारणेने शिक्षण कार्याला वाहून घेतले. त्यासाठी त्यांना मोठा छळ सोसावा लागला. बाबासाहेबांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा नारा देऊन स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्यायाची हमी देणारे संविधान दिले. या महामानवांनी बहुजन समाजाला बहुजनवादी, समतावादी, विज्ञानवादी व मानवतावादी विचार दिला. आज वर्तमानात इतिहासाची उलटी चक्रे फिरत आहेत. शिक्षणाचा संकोच होत असून वीस पटाच्या आतील शाळा बंद केल्या जात आहेत. तर अभिव्यक्ती स्वातंत्र्य व राज्यघटनेतील मूल्यांची उघड उघड पायमल्ली सुरू आहे. जनसुरक्षा विधेयकाद्वारे अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेतले जात आहे. पेन्शन विरोधी वित्त विधेयकातील तरतुदीने पेन्शनधारकांचा जगण्याचा हक्क हिरावून घेतला जात आहे. या विरुद्ध संघर्षासाठी सिद्ध झाले पाहिजे. या प्रसंगी उपस्थितांनी महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना कृतज्ञतेने अभिवादन केले. चर्चासत्रात राजेंद्र खराडे पाटील, सरपंच शांता दिंडे, उपसरपंच सुवर्णा मस्के, दत्ता पाटील, प्रकाश पाटील, मोहम्मद सैदापुरे, राहुल पाटील, सुशांत पाटील, बबन पाटील यांनी परखड प्रतिक्रिया व्यक्त केली. यावेळी शाहूराजा पाटील, पोपट पाटील, आप्पा पांडुरंग हजारे, शशिकांत पाटील, पोपट पाटील, पंढरीनाथ गायकवाड, श्रीरंग जाधव, शिवाजी पाटील, रवी पाटील, मिलिंद पाटील, दिलीप पाटील आदींसह मान्यवर व युवक उपस्थित होते. उपस्थितांचे आभार माजी मुख्याध्यापक प्रकाश पाटील यांनी मानले.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.